ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण प्रामाणिकपणा या संकल्पनेवर जरा वेगळ्या प्रकारे बोलणार आहोत. म्हणजे नेहमी आपण प्रामाणिकपणा म्हणजे खरं बोलणं किंवा नैतिक वागणं एवढंच बघतो.
हो, बरोबर.
पण प्रामाणिकपणा, उच्चतम चेतनेची दिशा यातील काही विचारांना आपण बघितलं तर अम, त्यात या शब्दाचा एक खूप खोल, अगदी आध्यात्मिक म्हणावा असा अर्थ दिसतोय.
अगदी. प्रामाणिकपणाला फक्त सामाजिक किंवा नैतिक नाही, तर आपल्या अस्तित्वाच्या, आपल्या असण्याच्या गाभ्याशी जोडतो. एका विशिष्ट मानसिक किंवा आपण म्हणू शकतो आध्यात्मिक स्थितीबद्दल हा बोलतोय.
यातली पहिली व्याख्याच बघूया, तीच खूप इंटरेस्टिंग आहे की आपण आधी जी उच्चतम चेतनेची पातळी गाठली आहे त्या पातळीपर्यंत आपल्या अस्तित्वाच्या सगळ्या गतिविधींना, म्हणजे आपल्या सगळ्या ॲक्शन्सना उन्नत करत नेणं म्हणजे प्रामाणिकपणा.
हम्म.
हे ऐकायला थोडं कसं म्हणू, म्हणजे आपण जिथे पोहोचलो तिथे न थांबता सतत पुढे जायचं असं काहीसं.
म्हणजे काय की समजा आपल्याला काहीतरी नवीन कळलं किंवा एखादी गोष्ट उमगली.
हा एक सततचा प्रवाह आहे. जी उच्चतम पातळी गाठली आहे तिच्याशी आपलं रोजचं जगणं, आपलं अस्तित्व सुसंगत ठेवायचा हा प्रयत्न आहे.
हां, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे काल जी गोष्ट मला पटत नव्हती, पण आज तिचं महत्त्व कळलंय, तर आजपासून त्याप्रमाणे वागणं, हा झाला प्रामाणिकपणा.
अगदी.
आता दुसरी व्याख्या बघूया. प्रामाणिकपणा म्हणजे एका केंद्रीय दिव्य संकल्पाभोवती संपूर्ण अस्तित्वाचं एकसूत्रीकरण आणि सुसंवादीकरण. हे शब्द थोडे जड वाटतायत, एकसूत्रीकरण, सुसंवादीकरण. काय अर्थ आहे याचा नक्की?
हो, शब्द थोडे भारदस्त आहेत, पण अर्थ खूप महत्वाचा आहे. दिव्य संकल्प म्हणजे काय, तर आपल्या जीवनाचा मूळ हेतू किंवा आपलं सर्वोच्च ध्येय असं समजू शकतो आपण.
ओके. आणि एकसूत्रीकरण म्हणजे आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कृती या सगळ्यांना त्या एकाच ध्येयाच्या दिशेने आणणं.
अच्छा, म्हणजे सगळं एकाच दिशेने.
हो. आणि सुसंवादीकरण म्हणजे या तिन्हीमध्ये विचार, भावना, कृती यांच्यात एक ताळमेळ साधणं, हार्मनी आणणं. जणू काही आपल्या आतले हे वेगवेगळे आवाज आहेत ना, विचार, भावना, कृती, ते सगळे एकाच सुरात, एकाच गाण्यासाठी एकत्र यावेत.
म्हणजे त्यांच्यात विसंवाद नको.
अगदी. त्यामुळे काय होतं की आतला जो गोंधळ असतो, संघर्ष असतो, तो कमी होतो. एक प्रकारची शांतता येते, सुसंवाद साधला जातो.
म्हणजे अम, आपण जे रोज करतोय ते आपल्या मोठ्या ध्येयाशी जोडलेलं आहे की नाही हे तपासायला हवं, नाहीतर आपण उगाच इकडे तिकडे भरकटत राहू.
हो, हे पटतंय.
बरोबर. आणि तिसरी व्याख्या, ती तर थेट मुळावरच बोट ठेवते असं वाटतंय.
हम्म.
ईश्वरापरत असलेल्या अत्युच्च अभिप्सेशी विसंगत होण्यास अस्तित्वाच्या कोणत्याही भागाला अनुमती न देणं हाच प्रामाणिकपणा. इथं अत्युच्च अभिप्सा म्हणजे काय घ्यायचं?
अत्युच्च अभिप्सा म्हणजे आपली सर्वात तीव्र, सर्वात खोल अशी इच्छा किंवा ओढ, जी आपल्याला आपल्या सर्वोच्च ध्येयाकडे किंवा इथं म्हटल्याप्रमाणे ईश्वराकडे खेचते.
अच्छा.
आणि ही व्याख्या सांगते की आपल्यातला कोणताही भाग, अगदी छोटा विचार असेल, एखादी सवय असेल किंवा कोणतीही भावना, या आपल्या सर्वोच्च ओढीच्या आड येऊ नये.
बापरे.
म्हणजे कोणतीच गोष्ट.
हो, कोणतीच गोष्ट आपल्याला आपल्या मार्गावरून बाजूला करू शकणार नाही अशी एकनिष्ठता.
ही खरं तर सर्वात आव्हानात्मक अट आहे, कारण यासाठी आपल्याला सतत स्वतःकडे बघावं लागतं, आत्मनिरीक्षण करावं लागतं.
स्वतःला तपासावं लागतं सतत.
अगदी. आपल्या आत काय विसंगत आहे, काय आपल्या ध्येयाच्या आड येते, हे ओळखून ते दूर करावं लागतं. ही एक सततची साधना आहे.
हं, तर मग या तिन्ही व्याख्या एकत्र पाहिल्या की एक गोष्ट स्पष्ट होतेय की हा प्रामाणिकपणा म्हणजे फक्त इतरांची खरं बोलणं किंवा नैतिक वागणं एवढंच नाहीये.
नाही, अजिबात नाही.
आपण जी चेतनेची पातळी गाठली आहे तिच्याशी प्रामाणिक राहणं ही एक प्रकारची आंतरिक शिस्तच झाली की?
बरोबर. एक इंटर्नल डिसिप्लिन.
मग याचा आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होतो? म्हणजे याचा अर्थ काय आपल्यासाठी?
याचा अर्थ खूप मोठा आहे. प्रामाणिकपणा आपल्या अस्तित्वाच्या प्रत्येक भागाला, अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीला सुद्धा एका मोठ्या हेतूशी जोडतो.
हो.
त्यामुळे आपल्या जीवनाला एक स्पष्ट दिशा मिळते, एक अर्थ सापडतो. आपल्या वागण्या बोलण्यात, विचारांमध्ये एक प्रकारची सुसंगतता, एकसंधता येते. आपण जास्त स्थिर, जास्त फोकस्ड होतो. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला आतून मजबूत बनवते.
खरंय. एक दिशा मिळते, एक अर्थ मिळतो आणि मग जाता जाता एक विचार येतोय मनात की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात, रोजच्या जगण्यात अशी कोणती एखादी गोष्ट, एखादी सवय किंवा विचार असू शकतो जो आपल्या मनातल्या मोठ्या ध्येयाशी किंवा आपल्या मूल्यांशी कुठेतरी जुळत नाहीये, विसंगत आहे.
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि जर अशी विसंगती असेल तर ती दूर करण्यासाठी आपण पहिलं अगदी छोटंसं पाऊल कोणतं उचलू शकतो यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?
नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.